नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट इतकं व्होलटाईल होतं की करोनाच्या व्होलटॅलिटीची आठवण झाली. करोनामध्ये तर खूपच व्होलटाईल होतं, 88-89पर्यंत व्होलटॅलिटी पोचली होती. आज 17च्या पुढं विक्स गेला होता, पण अत्यंत व्होलटाईल म्हणजे 800 पॉईंट मार्केट खाली होतं, ते 2 मिनिटात 200 ग्रीन झालं, पुन्हा 700 रेड झालं. अक्षरशः आपण जो पाळणा खेळतो ना जत्रेतला, रोलर कोस्टर राईड म्हणतो, तशी अवस्था मार्केटची चालू होती. त्यामुळं बऱ्याच जणांचे स्टॉप लॉस गेले असणार. गोंधळ मार्केटमध्ये आज खूप झाला. वेदांता रिसोर्सेसला फिचनी अपग्रेड केलं, ते B+ केलं. त्यामुळे वेदांताचा शेअर बराच वेळ 466, 468 या लेव्हलवर ट्रेड करत होता. झोमॅटोच्या 1.67 कोटी शेअर्समध्ये सौदे झाले. कल्याण ज्वेलर्सच्या प्रमोटर्सनी 36.08% स्टेक तारण म्हणून ठेवला, म्हणून कल्याण ज्वेलर्सचा शेअर आणखीनच पडला. PG इलेक्ट्रोप्लास्टच्या सबसिडियरीला व्हाईट गुड्सच्या अंतर्गत PLI योजनेखाली मंजुरी मिळाली. साखरेच्या निर्यातीला 10 लाख टनापर्यंत मंजुरी मिळाली. काल मिळणार असं आपण ऐकलं होतं, आज प्रत्यक्षात ती मंजुरी मिळाली. त्यामुळे साखरेचे शेअर तेजीत होते. पण तरीही निर्यातीला मंजुरी मिळाली तरी आपण निर्यात केलेली साखर घेणार कोण हाही प्रश्नच आहे. कारण ब्राझील, थायलंड, अमेरिका इथे सगळीकडे साखरेचं उत्पादन यावर्षी चांगलं झालंय. त्यामुळं त्यांची मागणी असायला पाहिजे तरच आपण निर्यात करू शकू. सरकारने तुरीच्या डाळीच्या आयातीला मंजुरी दिली आहे. टाटा एलेक्सी बॅटरी लाईफस्टाईल ट्रेसॅबिलिटीसाठी मोव्हिस प्लस हे लॉन्च केलं. जिओ फायनान्सच्या जॉईंट व्हेंचरनी जिओ ब्लॅक रॉक ब्रोकिंगच्या नावाने एक सबसिडियरी स्थापन केली.
इंडोको रिमेडीजचा रिझल्ट मात्र खराब आला, फायद्यातून तोट्यात गेले. पूर्वी 16 कोटी फायदा होता, आता 28 कोटी तोटा झाला, उत्पन्नही कमी झालं. युको बँक, युको बँकेचा रिझल्ट चांगला लागला, प्रॉफिट वाढले, NPA कमी झाले, पण प्रोव्हिजन त्यांची काहीशी वाढली. IGLनी बोनससाठी 31 जानेवारी ही रेकॉर्ड डेट ठरवली आहे. त्याचबरोबर अडाणी ग्रीन सोल्युशनला 25,000 कोटीचं HVBC project मिळालं. इंडिया मार्ट, इंडिया मार्टचा रिझल्ट सुंदर आला. त्यांचं मार्जिन 26%वरनं 39% झालं, प्रॉफिटही वाढलं, रेव्हेन्यूसुद्धा वाढला. इंडिया मार्टचा रिझल्ट चांगला आला. जन स्मॉल फायनान्स बँकेचा रिझल्ट चांगला आला नाही, कारण त्यांचे ग्रॉस NPA, net NPA हे जे आहेत ते कमी झाले आहेत, पण प्रॉफिटही त्यांचं कमी झालं आहे, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं आहे. साऊथ इंडियन बँक, साऊथ इंडियन बँकेचा मात्र रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं आणि NPA कमी झाले आहे. पण आजची वोलटॅलिटी कोणालाही परवडण्यासारखी नव्हती, सगळ्यांचाच गोंधळ झाला असेल. जिथपर्यंत वोलटॅलिटी कमी होत नाही तिथपर्यंत मार्केटमध्ये इंट्राडेच्या भानगडीत पडू नका. व्होलटॅलिटीमध्ये एकदम एखाद वेळेला स्वस्त मिळून जातो, असे शेअर स्वस्त मिळाले तर ते पदरात पाडून घ्या, पण इंट्राडे करू नका, नाहीतर पुष्कळ मोठा लॉस होण्याची शक्यता संभवते. मी 25 आणि 26 तारखेला क्लास ठेवला आहे, ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशन जवळ आहे. कोणाला जर कोर्सची चौकशी करायची आहे तर त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. मी आत्ता एक 10-15 मिनिटांनी तुम्ही सगळ्यांनी मागणी केली होती की बजेटसाठी मार्गदर्शन करा, तर तो व्हिडिओ तुम्हाला देते आहे. तुम्हाला एक अर्ध्या तासामध्ये तो व्हिडिओ मिळू शकेल. नमस्ते.